आज या शहराला जी रेड आणि ब्लू रेषा या आमदार किसन कथोरेंमुळेच लागलेली आहे. कुठल्या प्रकारचा नगरपालिकेचा आर्थिक लाभ झालेला नाही असं खोटारडेपणा करून खोडसल बातम्या देऊन ते आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. कमीत कमी 20,000 नागरिक या ठिकाणी बसतील एवढी व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. पुलगाव बदलापूर नगरपरिषदेच्या 2025च्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक आलेली आहे. या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री हे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि आम्ही बदलापूर शहरामध्ये शिवसेना ही स्वबलावर लढत आहे आणि स्वबलावर लढत असताना जो जो वचननामा आमच्या पक्षाने या बदलापूरच्या जनतेला दिलेला आहे आणि ते वचननामा पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यासाठी या ठिकाणी उद्या 5 वाजता एकनाथजी शिंदेसाहेब उपस्थित राहणार आहे. कारण की या बदलापूर शहराला कमीत कमी 700 ते 800 कोटी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणचे रस्ते असतील, उद्यानं असतील, या ठिकाणचे स्ट्रीट लाईट असतील, स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज असेल, पाणी पुरवठ्याची स्कीम असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, या सर्व प्रस्तावांना त्यांनी मंजुरी दिलेली आणि ही सर्व कामं आता चालू होणार आहेत. पाणी पुरवठ्यासारखा जो आमचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांना दूरदृष्टी नव्हती आणि 25 वर्ष ते सत्तेत असून कुठच्या प्रकारचे पाण्याचं नियोजन त्यांनी केलं नव्हतं. एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आणि गुलाबरावजी पाटील या दोघांनी मिळून 20 MLD पाणी मंजूर केलं आणि त्यासाठी 240 कोटी रुपयाचा निधी हा बदलापूर शहरासाठी वितरित केलेला आहे. ते सुद्धा या बदलापूरच्या जनतेला सांगण्यासाठी ते या ठिकाणी येणार आहेत, जेणेकरून 2056 सालापर्यंत कुठच्या प्रकारची पाण्याची टंचाई या शहराला लाभणार नाही. आणि खरोखर मी काल मुख्यमंत्री साहेब आलेले होते, त्यांना मी धन्यवाद देईन आणि ते आभार मानेन की तुम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी उभे आहात. त्यांनी सांगितले आम्ही एक ब्लू प्रिंट ठेवून प्रत्येक शहराचं नियोजन करत असतो, पण नक्कीच माझ्या मनातली ब्लू प्रिंट त्यांनी काल आपल्या सर्व बदलापूरच्या नागरिकांना संबोधली. मी एकदम आनंदित होतो की त्यांचे लोकप्रतिनिधी फक्त आमच्या नगरपालिका भ्रष्टाचाराचे आणि वैयक्तिक टीका करण्यामध्ये त्यांचे 15 दिवस गेलेले आहेत, पण मुख्यमंत्री साहेबांनी या बदलापूर शहराच्या वामन म्हात्रेला वाटत होत्या की माझ्या सामान्य मतदाराला, सामान्य जनतेला ज्या गरजा आहेत त्या गरजांवरच त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि प्रत्येक गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी या बदलापूर शहरासाठी आश्वासन केलेलं आहे. नक्कीच आज माझा छोटा भाऊसुद्धा एक विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम करत असतो, तो सुद्धा नेहमीच आज या शहराला जी रेड आणि ब्लू रेषा या आमदार किसन कथोरेंमुळेच लागलेली आहे. खरं मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र त्याच्याशी लिहिणार आहे, साहेब याच आमदारांनी या बदलापूरच्या सर्व शेतकऱ्यांना आणि इथल्या जे रिडेव्हलपमेंटला जाणाऱ्या बिल्डिंगला वेटीस धरलेलं होतं, त्याच्या मागचं कारण काय असेल ते त्यांनाच माहिती आहे. म्हणून जर त्यांनी लक्षवेधी केली असती तर घाईघाईने ती रेड आणि ब्लू रेषा या शहराला लादली गेली नसती. म्हणून मोमेराम गबलनी छुरी काल पण सुद्धा ते बोलले की नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त करायची, पण भ्रष्टाचारचा अड्डा यांच्याच कार्यालयातनं चालतो असं मी त्यांना सांगेन. 3 तारखेनंतर आज खरं टीका टिप्पणी करण्याचं हे नाही, पण 3 तारखेनंतर त्यांनी आज खरोखरच जेवढ्या गोष्टी ते बोललेले आहेत आमच्यावर, जेवढी टीका टिप्पणी केलेली, एकही भ्रष्टाचाराचा मुद्दा त्यांनी जर तुम्ही सर्व पत्रकारांना बोलायचं व्यासपीठावर कागदोपत्री घेऊन बसायचे, त्यांनीच मागच्या स्टेडियमसारखा मुद्दा उपस्थित केलेला होता. आणि नंतर आम्हाला तर सर्व तपासामध्ये सर्व जे आरोपी होते त्यांना दोषमुक्त केलं आणि स्वतःहून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यांनी पत्र दिलेलं, ती गैरसमजून ती तक्रार केली होती आणि त्याच्यात कुठच्याही प्रकारचा नगरपालिकेचा आर्थिक लाभ झालेला नाही असं खोटारडेपणा करून खोडसल बातम्या देऊन ते आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. पण ही बदलापूरची जनता सुज्ञ आहे, ही कधीही त्याला भीक घालणार नाही. आणि आज खरोखर त्यांचं वय झालं, मनानुसार ते काहीतरी बोलत चाललेत. खरं त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. काल मुख्यमंत्री साहेब बोलले की मी इथं कोणाला शिव्या शाप किंवा टीका करण्यासाठी आलो नाही, आम्ही या बदलापूर शहरासाठी एक ब्लू प्रिंट तयार केलेली आहे. आणि नक्कीच कालच त्यांनी एक मेट्रोसारखी घोषणा केली. मेट्रो 15 ही रामभाऊ आणि वामन म्हात्रेच्या स्वप्नातली मेट्रो आहे. रामभाऊनी मला सांगितलं, वामन तू एकनाथजी शिंदे साहेबांना सांग की मेट्रो 14 येण्यासाठी अजून 8-10 वर्षे लागतील आणि मेट्रो 15ची भिवंडीवरनं कल्याण मार्गे उल्हासनगरवरनं बदलापूरला जर आली तर तिचं काम 2-3 वर्षामध्ये होणार आहे. चिखलोलीपर्यंत त्या मेट्रोचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. उद्या नक्कीच एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः MMRDAचे अध्यक्ष आहेत आणि ते या बदलापूर शहराला दिलासा देतील की मेट्रो 15 ही 2 वर्ष या 3 वर्षाच्या आत बदलापूर शहराला येईल, अशी सुद्धा मी मागणी बदलापूरच्या सर्व जनते, बदलापूरच्या सर्व नागरिकांतर्फे करत आहोत. सॅटिससारखा प्रकल्प आहे तो सुद्धा उभारण्यासाठी MMRDAच्या माध्यमातून ते निधीची मागणी मी करणार आहे आणि नक्कीच ती निधीसुद्धा देतील. जो फ्लावर ब्रिज आहे आमचा दत्त चौक ते समर चौकपर्यंत, जेणेकरून बाजारपेठेमध्ये जी ट्रॅफिक आहे ती ट्रॅफिकसुद्धा होणार नाही. या ठिकाणी चांगलं क्रीडा संकुल मला करायचं आहे, ते क्रीडा संकुल बांधण्यासाठी सुद्धा भरीव निधी आम्ही त्यांच्याकडनं मागणार आहोत. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्विमिंग टँक असावं त्यासाठी सुद्धा त्यांच्याकडनं आम्ही निधी मागणार आहोत. जे सांस्कृतिक मंत्रालय, त्या मंत्रालयातनं आम्हाला या ठिकाणी जो सांस्कृतिकपणा असेल, एक सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी सुद्धा एक 25 कोटीचा निधी आम्ही त्यांच्यावर प्रस्तावित करणार आहोत. आज तुम्हाला माहिती आहे की काल मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की झिरो डम्पिंग ही संकल्पना वामन म्हात्रे आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच बदलापूर शहरामध्ये आणलेली आहे. MMRDAच्या माध्यमातून 120 कोटी रुपयाचं काम वालवली या ठिकाणी चालू आहे आणि नक्कीच आज मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी कचरा गोळा करून त्याचा आम्ही त्या ठिकाणी विल्हेवाट लावणार आहे. त्या ठिकाणी बगास असेल, खत प्रकल्प असेल, डेब्रिजपासून पेवर ब्लॉक तयार करण्यास खरोखर मुख्यमंत्री साहेबांचे मी आभार मानेन की जे आम्ही केलं आहे तीच ब्लूप्रिंट त्यांनी लोकांसमोर ठेवलेली, याच्यातच मोठा मला आनंद होता. मी गल्ली गल्लीमध्ये फिरत असतो आणि त्यांनी जे जे त्यांच्या वाणीतून काल बदलापूरच्या शहरांना सांगितलं त्यात मी लहान आहे त्यांच्यापेक्षा, माझ्या वाणीतनं तेच सांगून मी विकासाच्या मुद्द्यावर या बदलापूरच्या जनतेला मतदान मागतो आणि नक्कीच बदलापूरच्या जनतेचा मला मोठा भरोसा आहे की आमचे 49चे 49 उमेदवार मोठ्या मताधिक्याने आणि नगराध्यक्ष वीणा म्हात्रे या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि त्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उद्या 5 वाजता या आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी सर्व बदलापूरकरांना संबोधित करण्यासाठी येणार आहेत. तर मी बदलापूरच्या जनतेला आणि मतदारांना आव्हान करेन की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्यांचे विचार ऐकण्यासाठी घोरपडे मैदान हेंद्रेपाडा या ठिकाणी यावं असंच आजच्या दिवशी आव्हान करतो.
किती नागरिकांची व्यवस्था इथे करण्यात आली?
कमीत कमी 20,000 नागरिक या ठिकाणी बसतील एवढी व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि नक्कीच मोठा प्रतिसाद आम्हाला या सभेला भेटणार.